हे रस्त्याच्या डांबरी डांबरापासून अगदी दीड फुटाच्याच अंतरावर यांनी हे चर खोदलेलं आहे आणि एक मीटरच्या साईड पट्टीचं पूर्णपणे नुकसान केलेलं आहे, ज्याच्यामध्ये साईड पट्टी तर राहिलीच नाही, ती पुन्हा पूर्ववत करण्याचे त्याचा काही मानसही नाही आणि पलीकडचं गटर जे आहे तेही त्यांनी पूर्णपणे काढून टाकलेलं आहे. ते स्पष्ट आपल्याला इथं दिसतं.
बंडू पाटील, गिरवली गावचा रहिवासी. इथं जुन्नर घोडेगाव रस्त्यावर गिरवली आणि चिंचोलीच्या हद्दीमध्ये एका खाजगी कंपनीचा केबल टाकण्याचं काम चालू आहे, जे रस्त्याच्या अत्यंत जवळ म्हणजे अगदी डांबरापासून एक फूट दीड फूट अंतरावर त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये चर खोदून रस्त्याच्या साईड पट्टीचं नुकसान केलेलं आहे. त्यानंतर रस्त्याच्या कडेने जे पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी जे गटर खोदलेले आहेत त्या गटरही पूर्ण गाडून टाकलेले आहेत. त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये पूर्ण पाणी रस्त्यावर येऊन अपघात होण्याची शक्यता आहे. तसेच सार्वजनिक मालमत्तेचं रस्त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, साईडपट्टीचं नुकसान झालेलं आहे आणि हे भविष्यामध्ये याच्यामुळे मोठ्या अपघाताला हे निमंत्रण दिलं जाणार आहे. यांच्या ज्या परवानग्या दिल्या जात आहेत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून, याच्यामध्ये त्यांच्याच अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार ते सात मीटरच्या आसपास त्यांना दूर रस्त्यापासून सात मीटरपर्यंत त्यांनी ती लाईन टाकली पाहिजे अशा अटी घालून दिलेल्या आहेत. परंतु इथं ह्या सगळ्या अटी शर्तींचं धडधडीत दिवसाढवळ्या उल्लंघन होऊन ते अगदी फूट दीड फुटाच्या अंतरावरच डांबरापासून टाकून संपूर्ण साईड पट्ट्या ज्या आहेत त्यांनी उखडून टाकलेल्या आहेत. त्याच्यामुळे रस्त्याने जाणारी वाह वाहनंसुद्धा धोकादायक परिस्थितीमध्ये हे होत आहे. जर साईड पट्टीवर एखादं वाहन जर गेलं तर ते खचून त्यात अपघात होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे ह्या कंत्राटदाराची आणि ह्या कामाची तात्काळ याच्यावर कारवाई करून यांच्याकडून हे झालेल्या याचं नुकसान भरपाई केली पाहिजे आणि यांच्यावर रितसर कायदेशीर कारवाई करून गुन्हे दाखल केले पाहिजेत.
नुकसान भरपाई घेण्यामागचं कारण काय? शासनाचं काय नुकसान झालं याच्यामध्ये?
हे ज्या वेळेला रस्त्याचं काम केलं जातं आहे त्याच्यामुळे साईड पट्ट्या आणि गटार खो खोदण्याचं काम रितसर त्याच्यामध्ये इन्क्लूड असते. जुन्नर घोडेगाव रस्त्याचं काम आत्ताच मागील दोन तीन वर्षापूर्वी झालेलं आहे. त्यावेळेला ह्या साईड पट्ट्या व्यवस्थित भरून त्याचं दाबून घेतलेल्या असतात. आता हे ठेकेदार जे साईड पट्ट्या हे करतायत, खोदतायत, ते कुठल्याही प्रकारचं त्याला पुन्हा मुरुम टाकणे किंवा त्याला प्रॉपर रोलरनी पिचिंग करणे किंवा दाबून घेणे असा कुठलाही प्रकार केला जात नाही.
गटाराचं?
त्यानंतर गटाराची तीच परिस्थिती आहे. गटर खोदलेली होती संपूर्ण व्यवस्थित पाणी पाण्याचं पर्क्युलेशन होत होतं, मोऱ्यांमधून ते पाणी निघून जात होतं. आता त्यांनी ते संपूर्ण गटर काढल्यामुळं सगळं पाणी डांबर रस्त्यावर येणार आहे. डांबरावर पाणी आल्यानंतर डांबर राहणार नाही, रस्त्याचं नुकसान होतंय आणि पर्यायाने आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं सुद्धा त्या पाणी जर साचलं तर आजूबाजूचे बांध ढासळतील आणि पावसाळ्यामध्ये रस्त्यावर पाणी आल्यामुळे एक अपघात होण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता निर्माण झाली आहे.
अजून
त्याच्यामुळे सार्वजनिक मालमत्तेचं होणारं हे नुकसान हे त्या संबंधित ठेकेदारावर रितसर कारवाई करून त्याच्यावर दंड आकारून ते भरून घेतलं पाहिजे आणि त्याची त्यांनी विनापरवानगी जे काही बेकायदेशीरपणे अ, हे काम केलेलं आहे त्याची ती तात्काळ परवानगी रद्द करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. हा अ, राज्य महामार्गाचा स्टेटस त्याचा सध्या होत आहे. तो आता नवीन अ, याच्या झाल्या अ, जे काही मंजुरी येते त्याच्यामध्ये तो नॅशनल हायवेमध्ये कन्वर्ट होणार आहे. आणि आज ज्या पद्धतीने यांनी जरा डांबराला खेटून आणि जुन्नर घोडेगाव रस्ता, जुन्नर घोडेगाव अ, राष्ट्रीय अ, राज्य महामार्ग आता सध्या तो आहे.
रस्त्याचं नाव काय?
तो आता अ, अष्टविनायकमध्ये अ, बनकर फाटा ते तळेघर असं भीमाशंकर तीर्थक्षेत्राला जोडणारा मार्ग म्हणून त्याचं वर्गीकरण झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने ही लाईन र- डांबराच्या कडेला टाकून यांनी संपूर्ण त्या नियोजनाचंही वाट लावलेली आहे काय अशी शंका निर्माण होते.